आजपर्यंत आपण नेहमी शाळांमध्ये विद्यार्थ्यांच्या विविध क्रीडा स्पर्धा पाहतो. आपल्या मुलांचा आत्मविश्वास वाढावा म्हणून विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देखील दिले जाते. परंतु आता जिल्ह्यातील प्रत्येक शाळांमध्ये पालकांच्या क्रीडा स्पर्धा सुरू आहेत. शाळांमध्ये पालकांचा संपर्क वाढला पाहिजे. शाळांमध्ये आपल्या मुलांना काय शिकवलं जातं, शाळांची परिस्थिती कशी आहे, शाळांमध्ये काय नवीन प्रयोजन करण्याची आवश्यकता आहे, तसेच शाळेतील शिक्षक, विद्यार्थी, पालक यांच्यात समन्वय वाढावा, विविध खेळांच्या स्पर्धेच्या माध्यमातून पालकांचा शाळेच्या बाबतीत दृष्टिकोन बदलावा या हेतून छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना यांच्या संकल्पनेतून जिल्ह्यातील प्रत्येक शाळेमध्ये विद्यार्थ्यांच्या पालकांच्या क्रीडा स्पर्धा घेण्याचा निश्चय करण्यात आला आणि तसेच आदेश देखील जिल्ह्यातील प्रत्येक शाळेत देण्यात आले. मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या संकल्पनेला जिल्ह्यातील प्रत्येक शाळेतील विद्यार्थ्यांच्या पालकांचा प्रचंड प्रतिसाद मिळाला आहे आणि विशेष म्हणजे महिला पालकांमध्ये प्रचंड प्रतिसाद आणि उत्साह दिसून आला. त्याच अनुषंगाने 15 डिसेंबरला शाळास्तरीय पालकांच्या क्रीडा स्पर्धा घेण्यात आल्या, तर 20 डिसेंबरला केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धा घेण्यात आल्या, तर 28 डिसेंबर रोजी बीडस्तरीय क्रीडा स्पर्धा घेण्यात आल्या आणि त्या अनुषंगाने बीड बोरगाव बाजार क्रीडा महोत्सव अंधारी प्रशालेत घेण्यात आले. बीड बोरगाव बाजार क्रीडा महोत्सवामध्ये बोरगाव बाजार, केऱ्हाळा आणि अंधारी केंद्रांतर्गत सर्व शाळा येथील शालेय स्तरांवरील विविध स्पर्धांमध्ये यशस्वी झालेले खेळाडू आणि पालक मोठ्या उत्साहाने सहभागी झाले होते. यामध्ये महिला पालक खेळाडू मोठ्या उत्साहात सहभागी झाल्या होत्या. या स्पर्धेमध्ये मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना यांनी प्रत्येक खेळाडू पालकांशी व्यक्तिगतरित्या संवाद साधून या पालकांच्या क्रीडा स्पर्धा घेण्याचा हेतू सांगितला. क्रीडा स्पर्धाचं उद्घाटन मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना यांच्या हस्ते करण्यात आले आणि या प्रसंगी जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षण अधिकारी जयश्री चव्हाण, उपशिक्षण अधिकारी संगीता सावळे, गट शिक्षण अधिकारी अनिल पवार, विस्तार अधिकारी रमेश ठाकूर यांची उपस्थिती होती. तर प्रमुख पाहुणे म्हणून गावच्या प्रथम नागरिक महानंदाताई तायडे, जिल्हा परिषद माजी उपाध्यक्ष केशवराव तायडे, मजूर फेडरेशन विभागीय अध्यक्ष दादाराव वानखेडे, पंचायत समितीचे माजी सभापती ज्ञानेश्वर पाटील तायडे, उपसरपंच राजेंद्र वानखेडे, ग्रामपंचायत सदस्य तसेच विविध संस्थांचे पदाधिकारी उपस्थित होते. तसेच प्रशालेचे मुख्याध्यापक एकनाथ जाधव, केंद्रीय शाळेचे मुख्याध्यापक अशोक गोंडाळे, वैद्यकीय अधिकारी आणि कर्मचारी यांची उपस्थिती होती.
आज मी अंधारी जिल्हा परिषद शाळा ठिकाणी बीटस्तरीय पालक स्पर्धा कार्यक्रम निमित्ताने आलेलो आहो आणि त्यामध्ये सगळे खेळ या ठिकाणी आज रोजी चालू आहे. महिला पुरुष दोघांचा मोठ्या प्रमाणात सहभाग चालू आहे आणि ज्यावेळी मी हे पालक स्पर्धाचा जे कॉन्सेप्ट आमच्या मनात आला तो त्यामध्ये मेजर संकल्पना अशी होती की शाळामध्ये पालकांचा इन्व्हॉल्वमेंट वाढला पाहिजे. मुलांच्या शाळामध्ये काय शिकवत आहे, शाळाची कंडिशन कशी आहे, शाळामध्ये काय काय काम करण्याची गरज आहे, या संदर्भात पालकांचा फोकस वाढला पाहिजे, त्यांचा दृष्टिकोन त्यामध्ये पॉझिटिव्ह व्हायला पाहिजे. तो अशी पालक स्पर्धामार्फत खूप पालकांना आता शाळामध्ये व्हिजिट केलेली आहे. ते मोठ्या प्रमाणात प्रत्येक खेळामध्ये मोठ्या प्रमाणात सहभाग घेतात आणि काही महिलांना मला आज रोजी सांगितलं, ज्यावेळी आम्ही कबड्डीचा खेळ खेळत होतो, खेळ बघत होतो, तर त्यामध्ये महिलांनी सांगितलं की आम्ही 22 वर्षापासून आता खेळच्या ग्राउंडमध्ये आलेला आहे. आम्ही मोस्टली आमच्या परिवाराची जे जे जबाबदारी आहे ते सांभाळत होता, पण आता हे वेगळ्या दृष्टिकोनामार्फत आम्ही मुलांसाठी काय करू शकतो या फिर समाजासाठी काय करू शकतो ते आमच्या मनामध्ये दृष्टिकोन आलेला आहे. यामध्ये या पूर्ण शाळा पालक स्पर्धाचा मागचा महत्त्वपूर्ण मोटिव्ह आहे की शाळांमध्ये जे क्रीडाचा माहोल आहे ते वाढला गेला पाहिजे. आपल्याला ऑलिम्पिकमध्ये जायचं आहे, आपल्याला एशियन गेम्समध्ये जायचं आहे, आपल्याला जे कॉमनवेल्थ गेम आहे त्यामध्ये आपल्या मुलांचं प्रतिनिधित्व वाढलं पाहिजे, आपल्या देशाचं नाव रोशन व्हायला पाहिजे.